बुलेटिनची सुरुवात करूयात या घडीच्या अतिशय महत्त्वाच्या बातमीनं. सोलापूरमध्ये मराठा आरक्षणासाठी आत्महत्या झाली आहे. प्रसाद देठे या नावाच्या तरुणानं आपलं जीवन संपवलंय. तर सोलापुरात मराठा आरक्षणासाठी बार्शीतील युवकानं गळफास घेत आत्महत्या केली आहे. जयोस्तू म्हणत यावेळेस पंकजा मुंडे, छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांना मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळवून देण्याची विनंती देखील केली आहे. तसेच जरांगे पाटलांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मागे न हटण्याची मागणी देखील या व्यक्तीनं केली आहे. सोलापुरात मराठा आरक्षणासाठी आत्महत्या झाली आहे. प्रसाद देठे असं या आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे आणि याच तरुणानं आत्महत्या केली आहे. सोलापुरात मराठा आरक्षणासाठी बार्शीतील युवकानं आत्महत्या केली आहे. गळफास घेऊन ही आत्महत्या झाली आहे. जयोस्तू मराठा म्हणत पंकजा मुंडे, छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांना मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळवून देण्याची विनंती देखील केली आहे आणि ही चिठ्ठी लिहून या युवकानं आत्महत्या केली आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले जात आहेत. सौरभ, आपण पाहतोय सोलापुरात मराठा आरक्षणासाठी एका युवकानं आत्महत्या केली आहे.
अ, वर्षा, मराठा समाजातील मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळाले पाहिजे यासाठी मराठा समाजाचे तरुण मराठा समाजातील तरुणाची गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केलेली आहे व त्यांनी चिठ्ठी त्यांनी जयोस्तू मराठा म्हणत पंकजा मुंडे, छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांना मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळवू देण्याची विनंती देखील केलेली आहे.
आता नेमकं काय होतंय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.
प्रसाद.
या तरुणानं आपलं जीवन संपवलं आहे. सोलापुरात मराठा आरक्षणासाठी बार्शीतील युवकानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. जयोस्तू मराठा म्हणत पंकजा मुंडे, छगन भुजबळ तसेच लक्ष्मण हाके यांना मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळवून देण्याची देखील विनंती केली आहे. तसेच जरांगे पाटलांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मागे न हटण्याची मागणी देखील यावेळेस या युवकानं केली आहे. सोलापुरात मराठा आरक्षणासाठी एक जीव गेला आहे. आत्महत्या केली एका तरुणानं. प्रसाद देठे असं या तरुणाचं नाव आहे. सोलापुरात मराठा आरक्षणासाठी बार्शीतील युवकानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे.